सामान्य जनतेचा बुलंद आवाज, सत्य पोलीस टाइम्स.
दोन विरोधाभास तुम्हाला दाखवतो. पंतप्रधानांच्या दौऱ्यात तुम्ही काही महत्वाच्या गोष्टी सोडल्या. आता त्याच्यात त्यांनी काल काय म्हटलेलं आहे की त्यांनी फक्त तिजोऱ्या भरल्या. आजूबाजूला 70,000 कोटीचे घोटाळेबाज तुमच्या होते, त्या तिजोऱ्या कोणाकडे, त्या चाव्या तुमच्याकडे आल्या वाटतं. आणि ह्याच्या खाली आहे की मुंबई पालिकेच्या मुदत ठेवीमध्ये 5,000 कोटींची घट. आता या तिजोरीतले पैसे कोणी काढले, कोण राज्य करते? त्याच्यानंतर ह्याचा सुद्धा एक पर्दाफाश करणं गरजेचं आहे. याच्यावरती मी जास्त बोलणार नाही, नंतर बोलेन. पाहिजे तर आता एवढंच बरं, ठीक आहे. जास्त काय आता मी फाटे फोडत नाही विषयाला. पण पुन्हा सांगतो की आम्ही एका पवित्र भावनेने देशाच्या महामहिम राष्ट्रपतीजींना 22 तारखेचं आमंत्रण देत आहोत. त्यांनी तिकडे यावं, त्यांच्याच हस्ते ती पूजा आम्ही करू. आम्ही पाहिजे तर कोणी त्या फोटोमध्ये येणार नाही, त्यांचा एकट्याचा फोटो येईल. पूर्णपणाने एका पवित्र भावनेने देशाच्या राष्ट्रपती म्हणून आम्ही त्यांना महत्त्व देत आहोत, सॉरी आमंत्रण देत आहोत. आणि राष्ट्रपती म्हटल्यानंतर त्यांचा मान पान सगळं जो काय आहे तो तसा देशाचे ते राष्ट्रपती आहेत त्या तसा तो राखला गेला पाहिजे. गर्दीतल्या एक असं आम्ही करणार नाही आहोत. ठीक आहे.
दक्षिण मुंबईची जी जागा आहे, दक्षिण मुंबईच्या
त्याचा आणि अयोध्येचा काही संबंध नाही.
16 तारखेची पत्रकार परिषद ही फक्त निकालावर असेल, त्यावर
मी सांगतो ना, आता तेवढं 16 तारखेला या ना, मग आता सगळं बोलून टाकलं की.